श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आज मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेले आहे, म्हणजे माझ्या ताईंसाठी आणि माझ्या मैत्रिणींसाठी, की आता लग्न सराई चालू झाले आहे आणि प्रत्येकाला मेहंदी हा प्रत्येकाच्या आवडीचा विषय आहे आणि मेहंदी ही प्रत्येकाला आलीच पाहिजे, माझं तरी असं मत आहे. आपल्या स्वतःपुरती तरी आली पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस आपण पार्लरमध्ये जाऊन मेहंदी काढू शकत नाही, तर आणि कोणाकडेही जास्त वेळ आपल्याला म्हणावं लागतं की मला मेहंदी काढून दे, मला मेहंदी काढून दे, आणि ते प्रत्येकजण काढूनच देईल असंही नसतं. तर आपण स्वतःच आपलं काय म्हणतात ना, सेल्फ डिपेंड राहिलं पाहिजे आणि आपण स्वतःही मेहंदी काढायला शिकलं पाहिजे. तर बघा, मीही काही क्लास केलेला नाही, पण तुम्हाला दाखवते की मी मेहंदी कशा प्रकारे काढते ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप न करता बघा. चला तर आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. चला तर मग, तर तुम्ही बघू शकता हा मी प्रेम दुल्हन मेहंदीचा कोन घेतलेला आहे आणि आमच्याकडं हिना प्रेम दुल्हन हा कोन आहे आणि आता आपण यानेच मेहंदी काढणार आहोत. तर मी मेहंदी कशी काढते ते नक्की बघा. चला तर आपण मेहंदी काढूयात. आता हा कोन आहे आणि याचा आपण हे टोक आहे ते असं काढून घेणार आहोत.
तर आता आपण मेहंदी काढायला सुरुवात करणार आहोत आणि मेहंदी काढताना जर बघून बघून काढायची म्हटली तर भरपूर वेळ लागतो. फक्त थोडीशी आधी तुम्हाला आता मोबाईलमुळे सर्वच काही सोपं झालेलं आहे आणि तुम्हाला फक्त काय करायचं आहे, मोबाईलमध्ये थोडंसं डिझाईन वगैरे बघून घ्यायचे आहे. प्रॉपर तसलंच करायला नाही जायचं, प्रॉपर तसंच आपल्याला जमणारही नाही आणि आपण करूही शकत नाही, पण प्रयत्नांती परमेश्वर, आपण थोडासा प्रयत्न केला तर नक्कीच जमतं. तर तुम्ही थोडीशी जी डिझाईन आहे ती बघायची आहे आणि पेनच्या साहाय्याने आधी थोडंफार आपण जे पेज आहे किंवा कोरं पान आहे त्यावरती ट्राय करायचं आणि थोडंसं आपला हात वळायला लागला की आपण कोणही पकडू शकतो. तर आता काही ताईंना एवढाही वेळ नसतो की त्या मोबाईलमध्ये बघून आणि एखादा पेज घेऊन त्यावरती ते जे आकार आहेत ते काढू शकतात. मलाही माहिती ते कोणाला शक्य होणार नाही. तर बिनधास्त कोण घ्यायचा आणि आपल्याला काही ते फोटो वगैरे काही काढून किंवा कुठं बॅनर वगैरे लावायचे नसतात. तर आपण कोण हातात घ्यायचा, 10 रुपयाचा कोण काय महाग नसतो. जर आपल्याला 500-500 रुपये जर ज्या मेहंदी काढतात त्या ताईंना द्यावा लागतो, तर आपल्यासाठी 10 रुपये ही काहीच नाही. 10 रुपयाचा कोण घ्यायचा. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे, जर माझ्या भरपूर ताई ह्या आता गावाकडच्या आहेत आणि त्या शेतीकाम करतात, तर माझं तरी असं मत आहे की जेव्हा आपल्याला काही सणवार असेल बिनधास्त मेहंदी काढायची आपल्या हातावरती. आपला हात आहे, चुकलं तरी आपल्याच हातावरती असेल आणि चांगलं आलं तरी आपल्याच हातावरती असेल. आपल्याला काय नवरीच्या हातावरती किंवा दुसरं कोणाच्या हातावरती काढायची नसते. तर बिनधास्तपणे आपण कोण घ्यायचा आणि आपल्या मनात येईल तशी डिझाईन काढायची. जर आपण पोळ्या गोल गोल लाटू शकतो आणि शंकरपाळ्याचा आकारही त्रिकोणासारखा करू शकतो किंवा अजून भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या किचनमध्ये आपण करू शकतो. तर मेहंदी ही काय अवघड नाही आपल्यासाठी, आपण मेहंदीही काढू शकतो. फक्त स्वतःला कधीच कमी समजायचं नाही की मला हे येऊ शकत नाही, मी याचा क्लास केलेला नाही. कोणतीही गोष्टीचा क्लासच करावा लागतो असं काही नाही. जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो, जर जी आपली मोठी आई आहे किंवा घरातील जे मोठे व्यक्ती म्हणजे ज्या स्त्रिया आहेत त्यांचं बघूनच आपण स्वयंपाक शिकतो. तसंच मेहंदीचंही आहे, थोडंसं बघून बघून शिकायचं असतं. थोडंसं चुकतं, जसं आपण स्वयंपाक करताना चुकतो तसं मेहंदी काढताना चुकत असेल. आणि मी काय म्हणत नाही मला खूपच खास येते, पण स्वतःच्या पुरती येते. म्हणजे आज जर मला माझ्या मुली म्हटल्या की मम्मी माझ्या हातावरती मेहंदी काढ, तर मला असं म्हणावं नाही लागत की मला येत नाही. आणि येतही नसलं तर मी त्यांना सांगत नाही की मला ती येत नाही, मी त्याचा ट्राय करते. आणि खरंच माझ्या मैत्रिणींनो, ताईंनो, आत्ताचं हे जग खूप पुढं गेलेलं आहे आणि यामध्ये नाही हा शब्द हा आपल्या डिक्शनरीमध्ये कधीच ठेवायचा नाही. ती कोणतीही गोष्ट असो, नाही म्हणायची नाही. फक्त चांगली गोष्ट, हां, तुम्ही म्हणाल की वाईट गोष्ट आणि ती मग नाहीच म्हणायची नाही, असं नाही. जर जी तुम्ही मेहंदी असेल किंवा आपल्याला मेकअप येत नसेल, अजून भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्याला रेग्युलर आयुष्यात उपयोगी असतात आणि त्या गोष्टी आपण शिकायचा प्रयत्न करायचा विनाकारण. आता आपल्या गावाकडं उन्हाळ्याचे दिवस आहे, पावसाचं प्रमाण नाही आहे. जेव्हा आपला जूननंतर पाऊस पडतो तोपर्यंत आपल्याला जेवढं शिकता येईल तेवढं आपण शिकायचं आहे. आणि इथं बघू शकता आता मी मेहंदी स्टार्ट केलेली आहे. मी कशातही बघितलेली नाही आहे, माझ्या मनाने चाललेली आहे. षटकोन त्रिकोण जसं जमेल तसं, जसे आकार आठवत आहे तसे तसं मी करत आहे. फक्त हात जो काय म्हणतो ना, आमच्याकडे म्हणतात काळ्याचं पांढरं हां नाही पांढऱ्याचं काळं करायचं, तशी गंमत आहे. पण खूप छान जमते आणि ट्राय करा खरंच. तर आता इथं बघू शकता मी मस्त वेल वेल काढत आहे आणि खूप छान अशी मेहंदी होते. आणि एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी मेहंदी कशी वाटते तेही कमेंट करून सांगा. तर आपली मेहंदी आता बऱ्यापैकी काढून झालेली आहेत आणि कोण जर चांगला असेल तर मेहंदी खरंच चांगली जमते. तर आता मी लेफ्टी आहे त्यामुळं मला राईट हातावरतीच मेहंदी काढावी लागते. आणि आता इथे मी साखर घेतली होती आणि ती साखरात पाणी टाकून थोडीशी ती पगळून घेतली होती. आणि आता एक कापसाचा जो हे आहे छोटासा, काय म्हणतात त्याला, तुकडा घेतलेला आहे कापसाचा, बोळा म्हणते आमच्याकडे त्याला, तो घेतला आहे. आणि त्याच्या साह्याने मी हातावरती मेहंदी लावते, मेहंदीवरती लावते, कारण अशी लावल्यास मेहंदी जास्त रंगते. तर आमच्याकडे असंच करतात, जेव्हा नवरीच्या हातावरती काढतात तेव्हाच असं साखरेचं पाणी करून अशा प्रकारे लावतात. आणि जेव्हा आपल्याला मेहंदी धुवायची असते तेव्हा त्यावरती थोडंसं आपलं खोबऱ्याचं तेल आहे ते लावायचं आणि मग मेहंदी धुवायची. तर बघू शकता कशी मेहंदी माझी झालेली आहे. Bye bye.